हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज ना समीरचा आहे बड्डे आणि तो बघा समीर तयार होत आहे आणि केक संध्याकाळी कापायचा आहे. आता फक्त तयारी करत आहे, तर बघा तुम्ही. आणि हे बुटं पण आणलेले आहेत.
बघू शकता, असं बुट आणलेलं आहे. खूप छान आहेत ते बुट आणि शिवाजी महाराजचेच आहे हे बुट. बघू शकता.
तर हा बघा, हा आणलेला आहे समीरला ड्रेस. हे बघा, हे बुटं आणलेले आहे. बुटं नवीनच आहेत, नाही तर मग माणसाल का पलंगावर घेतले म्हणून. कसे आहे की सांगा. समीरची चॉईस आहे. समीर, तुला आवडला का ड्रेस?
हो,
कसा आहे?
चांगला आहे.
दुसरा एक ड्रेस आणलेला आहे, तो पण बघू आपण कसा आहे. तर हा बघा, पूर्ण ड्रेस असा आहे. धोती झालेली आहे, हे धोती ड्रेस झालेला आहे. आणि आता शेरवानी बनवून दाखवतो समीर, म्हणजे शेरवानी पण घा होती या ड्रेस. बघा, हा एक ड्रेस आहे. हे बघा, असे दोन प्रकारचे ड्रेस होतात त्याचे. तर कोणता चांगला वाटतो तुम्हाला ते नक्की सांगा कमेंट करून. तर हा बघा, समीर झालेला आहे तयार आणि कसा वाटत आहे नक्की सांगा.